म्हणजे एकदा कुठं संकट आलं की मग फोनवरून मला ते सगळं नियोजन करण्यापेक्षा प्रत्यक्ष फील्डवर जाऊन आपण जास्त काम करू शकतो. यंत्रणा अलर्ट होते, लोक जास्ती मदत करतात, लोकांचा जीव वाचतो. त्यामुळे मी तिथेही पोहोचलो. आणि इर्शाळवाडीमध्ये देखील माझ्याबरोबर असलेला डॉक्टर तो दोन चार वेळा पडला. मी बोललो, तू माझी काळजी करू नको, तुझी काळजी घे. कारण त्याला माहिती मिळाली होती, एक फायर ब्रिगेडचा फायरमॅन फायरमन जो गेला होता वरती, जाता जाता त्याला अटॅक आला, असं तो चढ होता. पण तिथं गेल्यानंतर पाहिलं की आपली सगळी टीम, रेस्क्यू टीम काम करत होती. पाऊस पडत होता, वादळ होतं, धुकं होतं, वारं होतं, ढिगाऱ्याखालच्या लोकांना बाहेर काढत होते, त्यांचे डेड बॉडीज होत्या, त्यांना एकीकडे खड्डे करून त्या ठिकाणी दुसरं खाली आणण्याची व्यवस्थाच नाही आहे. ती एक टीम वेगळं काम करत होते, इथून दुसरी टीम इकडे काम करत होती. लोकांचा आक्रोश होता, ज्यांचे लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडले, गाडले गेले, त्यांचे कुटुंबीय धाय मोकलून रडत होते. अशा परिस्थितीमध्ये Eknath Shinde कसा थांबू शकतो? मी पण पोहोचलो आणि त्यांना जो काही मॉरल सपोर्ट त्यावेळेस लागतो तो देण्याचं काम आपल्याला करायचं असतं आणि ते आपली जबाबदारी म्हणून आपण करत असतो.